नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्याला आपल्या आयुष्यात खूप जण हलकं समजतात, पण त्याचे परिणाम मात्र अत्यंत गंभीर असतात. एकोणीस देवाची शप्पत घेऊन खोटे बोलल्यावर खरंच काय होतं? आजचा हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुम्हाला मिळेल असा संदेश जो आयुष्यभर लक्षात राहील. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असेच सुंदर व्हिडिओ सर्वांत आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. देवाची शप्पत म्हणजे काय? भारतीय संस्कृतीत शप्पत घेणे म्हणजे देवाला साक्षी ठेवून सत्य बोलण्याची प्रतिज्ञा. शप्पत म्हणजे फक्त शब्द नव्हे, ती देवाच्या नजरेसमोर उभा राहण्याची तयारी असते. देवाची शप्पत म्हणजे सत्याचा मार्ग, आत्म्याची जबाबदारी, देवाच्या शक्तीवर ठेवलेला विश्वास आणि आपल्या बोलण्यावरची निश्चित शिक्कामोर्तब केलेली प्रतिज्ञा. पण जी गोष्ट पवित्रतेनं करायची ती जर खोट बोलण्यासाठी वापरली तर त्या पापाचा परिणाम अधिक घातक होतो. देवाच्या नावाने खोटं बोलणं हे सर्व धर्मात पाप समजले जाते. कुराण, बायबल, वेद, उपनिषद, पुराण, प्रत्येक धर्मात देवाच्या नावाची खोटी शपथ घेणं हे अत्यंत मोठं अधर्म मानलं आहे. वेदांत सांगितलंय, सत्यवद धर्मंचर, म्हणजे प्रथम सत्य बोल, मग धर्माचे अनुसरण कर. बायबलमध्ये लिहिलं आहे, Thou shalt not take the name of the Lord in vain. देवाचे नाव व्यर्थ घेऊ नको. भागवत पुराणात तर स्पष्ट म्हटलंय, देवाच्या नावाने खोटं बोलणं म्हणजे देवाचा अपमान करणं. हे फक्त पाप नाही, हा आपल्या कर्मचक्रावर थेट परिणाम करणारा अपराध आहे. देवाची शप्पत घेऊन खोटं बोलल्यावर काय घडतं? मनशांती हरवते. पहिल्या दिवशी काही जाणवत नाही, पण मनाच्या आत एक आवाज सतत टोचत राहतो, तू खोटं बोललास, देवाला साक्षी ठेवलंस. ही अपराधी भावना मनाची शांतता हिरावून घेते. कर्मफळ ताबडतोब लागू लागतं. कर्म कधीही दंड देण्यात उशीर करत नाही. काही वेळा त्वरित, काही वेळा काही महिन्यांनी, पण परिणाम नक्की होतो आणि तोच सर्वात कठोर असतो. नशीब उलटायला सुरुवात होते. अचानक आयुष्य कुठेतरी उलटू लागतं. कामात अडथळे, नात्यांमध्ये गैरसमज, पैशात अडचणी यायला लागतात. लोक म्हणतात एक आपलं नशीबच खराब आहे, पण खरं कारण ते खोटी शपथ घेतल्याच पाप असू शकतं. विश्वास हरवतो आणि तो परत मिळत नाही. समोरच्या व्यक्तीला जेव्हा कळतं की आपण देवाची शपथ घेऊन खोटं बोललो, तेव्हा त्याचा विश्वास तुटतो आणि तो विश्वास परत मिळवणं जवळजवळ अशक्य होतं. देवावरचा आपलाच विश्वास कमकुवत होतो. शपथ म्हणजे देवाशी नातं. खोटं बोलल्यानंतर स्वतःलाच देवदर्शन करताना लाज वाटते. हा दोष आपल्याच मनात कायम राहतो. शास्त्रानुसार देवाची खोटी शपथ केल्याची शिक्षा.
धर्मग्रंथात सांगितलं आहे, देवाच्या नावाने म्हटलं जाणारं खोटं वचन हे अपराध, धर्मभंग, देवाचा अपमान, आत्म्याला लागणारा डाग आहे. गरुड पुराणात असंही लिहिलंय, खोट्या शपथेचा फल म्हणजे दुःख, असफलता आणि नशिबावरचा अंधार असतो. महाभारतात एक कथा सांगितली जाते. खोटी शप्पत घेतलेल्या एका व्यक्तीला पुढच्या जन्मी मोठ्या संकटाला सामोरे जावे लागले, कारण देवाचा न्याय कधीही चुकत नाही. आधुनिक जीवनातील परिणाम. आजकाल लोक शप्पत सहज घेतात. स्नेकनेस देवाची शप्पत, मी काही चुकीचं नाही केलं. श्रीरामाची शप्पत, मी तर हे बोललो नाही. आईची शप्पत, मी खोटं बोलत नाही. पण या शब्दांमध्ये असलेली ऊर्जा वास्तविक आहे. कितीतरी लोक सांगतात, देवाची शप्पत खोटं देऊन वाचलो असं वाटलं, पण काही दिवसांनी जीवनात अशी अडचण आली जी कुठून आली की समजलंच नाही. देवाशी केलेली फसवणूक देव कधीही स्वीकारत नाही. खोटी शपथ घेतली असेल तर काय करावे? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कधी तुम्हीही भावनेच्या भरात, भीतीत किंवा स्वतःचं रक्षण करताना खोटी शपथ घेतली असेल तर देव क्षमाशील आहे. मग अशा वेळी काय करावे? मनापासून स्वीकारा, हो मी चूक केली. देवासमोर प्रार्थना करा. पुन्हा कधीही अशी शपथ न घेण्याची प्रतिज्ञा करा. शक्य असेल तर ज्या व्यक्तीला खोटं सांगितलं तिला सत्य सांगा. पुढे आयुष्यात सत्याचा मार्ग धरावा. हे करताच मन हलकं होतं आणि आत्मा निर्मळ होतो. मित्रांनो, देव हे सत्याच नाव आहे. ते नाव जर आपण खोटं म्हणून वापरलं तर आपल्या कर्माचं ओझं स्वतःलाच वाहावं लागतं. एखादी गोष्ट मनात असू शकते, पण देवाच्या नावाने खोटं बोलण्यापेक्षा सत्य सांगून परिणाम स्वीकारणं हजारपटीने चांगलं. आणि म्हणूनच देवाची शप्पत घेऊन खोटं बोलणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याला अंधाराकडे ढकलणं. मित्रांनो, जर तुम्हाला ह्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच आध्यात्मिक आणि जीवन बदलून टाकणाऱ्या माहितींसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.